मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे, सरकारकडून आदेश जारी, नवीन नियमावली जाहीर, नियमावलीचे पालन करणे अन्यथा होणार कारवाई. दिनांक 15 मे 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सरकारकडून बातमीच्या संदर्भात आदेश जारी, सर्वांना नियमावलीचे पालन करणे बंधनकारक. काय आहे नियमावली? कोणासाठी तयार करण्यात आली नियमावली? नियमावलीचा भंग झाल्यास कोणती कार्यवाही होणार? वरील सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. कोणतीही माहिती सुटणार नाही याची दक्षता घ्या. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र स्टेट स्कूल, राज्य शासनाने राज्यातील शाळांसाठी एक अतिशय मोठा निर्णय घेतला आहे. खरे तर नुकत्याच काही महिन्यापूर्वी बदलापूर येथे चिमुरड्या मुलीवर लैंगिक अत्याचार घडणारी घटना आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. बदलापूर येथे झालेल्या घटनेचा संपूर्ण देशभरात निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेमुळे मात्र शाळा प्रशासनाची अनागोंदी अन चुकीचा कारभार सुद्धा उघडकीस आला. या प्रकरणात शाळा प्रशासनाची दिरंगाई सुद्धा पाहायला मिळाली. त्यानंतर या दरम्यान याच साऱ्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र राज्य शासनाने मुलांचे लैंगिक शोषण थांबवण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित वातावरणात शिक्षण घेता यावे यासाठी राज्यातील सर्व शाळांकरिता एक नियमावली जाहीर केली आहे. या नवीन नियमावलीचे पालन न केल्यास संबंधित शाळेची मान्यता सुद्धा रद्द होणार असल्याची माहिती समोर आली आहे. अशा परिस्थितीत आता आपण महाराष्ट्र सरकारने राज्यातील शाळांसाठी काय नियमावली जाहीर केली आहे, यामुळे विद्यार्थ्यांचा काय फायदा होणार आहे, या सर्व गोष्टीची किंवा सर्व मुद्द्याची माहिती पाहणारच आहोत. काय आहे नवीन नियमावली? बदलापूर या ठिकाणी घडलेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कडक नियमावली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे आणि नियमावलीमुळे आता राज्यातील सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणार अनिवार्य आहेत.
आणि अनिवार्य करण्यात आले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचे फुटेज किमान एक महिना जपून ठेवणे बंधनकारक आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राज्यात शाळामध्ये महिला शिक्षकांची नियुक्ती करण्याबाबत महत्त्वाचे निर्देश देण्यात आले आहेत. नव्या नियमावलीनुसार पूर्व प्राथमिक ते इयत्ता 6वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शक्य असल्यास महिला शिक्षकांची नियुक्ती करावी, असेही सरकारकडून सूचित करण्यात आले. शाळेत शिक्षकासमोर शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा असतात आणि याच शाळेत कर्मचाऱ्यांच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासून त्यांची नियुक्ती व्हावी आणि यासाठी गरज भासल्यास चारित्र्य प्रमाणपत्र घेण्याचे आदेश या नवीन नियमावलीत देण्यात आले आहे. याशिवाय शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षकोत्तर कर्मचारी आणि बस चालक व इतर कर्मचारी यांचे नियमितपणे अल्कोहोल तपासणी करणे अनिवार्य करण्यात आले. एवढेच नाही तर प्रत्येक स्कूलमध्ये एक महिला कर्मचारी असावा असाही नियम करण्यात आला आहे. मुलीसाठी समुपदेशन केंद्र. एवढेच नाही तर शाळासाठी शाळकरी मुलांची विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता आता राज्यातील सर्व शाळांमध्ये 1098 चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक लिहून ठेवावा असे निर्देश देण्यात आले आहे. तसेच मुले शाळेत अनुपस्थित असल्यास त्वरित माहिती पालकांना मेसेजद्वारे देणे अत्यावश्यक राहणार आहे. मानसिक दबाव आणि त्रासापासून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावे यासाठी समुपदेशनाचे सत्र आयोजित करण्याचे सुद्धा निर्देश या नियमावलीत देण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त काही नियम महत्त्वाच्या नियमाचा म्हणजे विद्यार्थ्यांच्या touch good bad good touch आणि गुड बॅड टच याविषयी जागरूक करणे हे शाळेचे कर्तव्य असल्याचे स्पष्ट करण्यात आले. नक्कीच सरकारकडून जारी करण्यात आलेली ही नियमावली विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाची ठरणार असून या नियमावलीचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. जर मुलांनी या नियमावलीचे पालन केले नाही तर शाळांची मान्यता सुद्धा रद्द केली जाऊ शकतात आणि त्यांचे अनुदान सुद्धा थांबवले जाऊ शकते, अशी माहिती संबंधितांकडून प्राप्त झाली आहे. तर महाराष्ट्रातील या शाळांची मान्यता रद्द होणार, शिक्षकांना फटका बसणार. या संदर्भामध्ये Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.